नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी यालाच वैकुंठ चतुर्दशी असं म्हणतात. हिंदू धर्मामध्ये या चतुर्दशीला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. या दिवशी bhagwan vishnu आणि भगवान शंकर यांची एकत्र पूजा केली जाते. चातुर्मासातील कार्तिक मासात हरिहर भेट हा खूप महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. चातुर्मासात विष्णू शेषावर झोपी जातात तेव्हा पूर्ण विश्वाचा कारभार हा भगवान शंकरांकडे देऊन जातात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर विष्णूंच्याकडे जाऊन त्यांना तो कारभार परत सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर जाऊन तपश्चर्येसाठी परत बसतात असे म्हटले गेलेले आहे. ह्या दिवसाला हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकरांची भेट होते असं मानलं गेलेलं आहे. बघा, आपल्या पुराणात जो व्यक्ती ह्या दिवशी भगवान शंकरांची आणि भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा करतो त्यांची सर्व संकटे दूर होतात. त्यांच्या कुंडलीत समजा काही ग्रह जे असतील जे त्रास देत असतील किंवा काही अशुभ ग्रह असतील तर त्यांच्यापासून सुद्धा त्यांना सुटका मिळते किंवा ते दूर होतात असं मानले गेलेलं आहे. तर बघा, पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस वाजता सुरू होणार आहे. तर चतुर्दशी तिथी पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी संपेल. तर वैकुंठ चतुर्दशी आपल्याला उद्याच म्हणजे गुरुवारीच साजरी करायची आहे आणि जी पूजा करायची आहे ती उद्या आपल्याला बारा वाजता करायची आहे. आता तुम्ही रात्री बारा वाजता अभिषेक करू नका. तुम्ही काय करा, उद्या संध्याकाळी प्रदोष समय जेव्हा असतो तेव्हा प्रदोष समयी तुम्ही भगवान विष्णूंना आणि भगवान शंकरांच्या पिंडीवरती प्रदोष समयी तुम्ही शिवमहिम्न किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा म्हणून तुम्ही दोघांच्याही मूर्तीवर किंवा फोटो असेल तर फोटो पुसून ठेवा आणि तुम्ही तो पूजा म्हणजे तुमच्या देवघरात ठेवला तरीही चालेल. रात्री अभिषेक करू नका, रात्री फक्त आपल्याला पूजा करायची आहे. तर संध्याकाळी उद्या संध्याकाळी प्रदोष समयी तुम्हाला अभिषेक करून ह्या मूर्ती ज्या आहेत किंवा पिंड जी आहे ती परत आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता रात्री बारा वाजता तुम्ही काय करा, भगवान शंकरांना भस्म लावा, त्याच्यानंतर भगवान विष्णूंना पिवळं फूल अर्पण करा आणि रात्री बारा वाजता तुम्हाला भगवान शंकरांना तुळस अर्पण करायची आहे आणि भगवान विष्णूंना तुम्हाला बेल अर्पण करायचं आहे. बघा, एक जरी बेल किंवा एक जरी तुळस मिळाली तर अतिशय उत्तम, एक जरी मिळाली तरी नक्की घाला. तुळस आजच काढून ठेवा, उद्या आणि परवा तुळस आपल्याला तोडायची नाही आहे, त्यामुळे तुळस आजच काढून ठेवा, भले मग सकाळी असेना किंवा संध्याकाळी असेना. आता जेव्हा तुम्ही भगवान शंकरांना तुळस व्हाल आणि जेव्हा भगवान विष्णूंना जेव्हा तुम्ही बेल व्हाल त्याच्यानंतर तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र, शिवाष्टोत्तर नामावली किंवा विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय यांचा जप किंवा हे स्तोत्र मंत्र तुम्ही पठन किंवा श्रवण करू शकता.
तर उद्या एकच वर्षातनं एकच दिवस असतो जेव्हा भगवान शंकर आणि विष्णू
यांची ही हरिहर भेट होते आणि ह्याच दिवशी आपण भगवान शंकरांना तुळस आणि भगवान विष्णूंना बेल हे अर्पण करतो. तर हा दिवस उद्या खूप महत्त्वाचा आहे. या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी काही जरी जमलं नाही तरी उद्या रात्री बारा वाजता शिवपिंडीवरती तुळस आणि विष्णूंना बेल अर्पण करायला विसरू नका. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.